पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नेहरोली येथील बंद घरामध्ये तिघांचे मृतदेह आढळून आल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर अवघ्या पालघरसह पूर्ण महाराष्ट्र हादरला होता. आता या घटनेतील आरोपीला पकडण्यात पालघर जिल्हा पोलिसांना यश आले आहे. वाडा पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि केवळ 5च दिवसामध्ये आरोपीला उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक केली आहे. भाडोत्री असलेल्या आरिफ अन्सारी यांनीच हे कृत्य केल्याची कबुली पोलिसांना दिली असल्याची माहिती पालघर येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. सध्याची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक सुमेध मेढे, अंमलदार संतोष वाघचौरे, भूषण खिल्लारे या पथकाने केली आहे. आरोपीला प्रयागराज येथून अटक केली. आरिफने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आले आहे. ठोस पुरावे नसतानाही आणि मृतदेह सडलेल्या अवस्थेत असूनही अवघ्या 5च दिवसामध्ये आरोपीला अटक केल्याबद्दल पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे आणि त्यांच्या टीमचे कौतुक केले जाते.
विविध टीम आम्ही त्या ठिकाणी तयार केलेल्या होत्या. या बाबतीमध्ये तीन व्यक्ती, एकाच व्यक्तीचं वय 75, दुसरे त्यांची पत्नी 72 वर्षाची आणि मुलगी 52 वर्षाची अशी त्या ठिकाणी राहत होते आणि त्यांच्याकडे एक भाडेकरू ते त्यांच्या कुटुंबासह राहत होते. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी भाडेकरू नव्हता आणि फक्त या तीन डेड बॉडी या त्या ठिकाणी मिळून आलेल्या होत्या. त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या अँगलने तपास केला असता त्यांचा भाडेकरू जो आहे यांनी या हत्याकांड केल्यासंदर्भातील घटना उघडकीस आलेली होती. यानंतर उत्तर प्रदेशला आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि LCBचे आमचे अधिकारी यांचे स्वतंत्र टीम तयार करून प्रयागराज या ठिकाणी टीम पाठवल्या होत्या आणि प्रयागराज या ठिकाणी आरिफ अली नावाचा एक जो भाडेकरू होता त्या भाडेकरूला आम्ही अटक केलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यासंदर्भातील कबुली दिलेली आहे. हा गुन्हा 17 तारखेला दुपारी 1 ते 2 या दरम्यान त्यांनी केलेला आहे. या तिन्ही लोकांच्या डोक्यामध्ये हातोडीने वार करून त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या बाबतीमध्ये पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी किंवा पुरावा दडवून ठेवण्यासाठी त्या ठिकाणी जी पेटी होती त्या पेटीमध्ये त्या दोघींचे मृतदेह त्यांनी ठेवलेले आहेत. त्याचा मोटिव्ह जो आहे तो घरामध्ये जे पैसे असतील किंवा दागिने असतील हे मिळावेत या दृष्टिकोनातून केलेला होता, असं प्रायमरी मोटिव्ह सध्या निष्पन्न झालेला आहे. तपास या बाबतीमध्ये प्रकाश निश्चितपणे टाकेल की याचा अधिक मोटिव्ह काय होता किंवा याच्यामध्ये अधिक साथीदार कोणी होते का, या बाबतीमध्ये तपासामध्ये गोष्टी निष्पन्न होतात.
सर, मुद्देमाल या ठिकाणाहून चोरी झाला होता, साधारणतः किती रक्कम, काय?
चांदीचे 6 शिक्के हे फक्त त्या ठिकाणाहून चोरीला गेले होते, ते त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये विकलेले आहेत. 2100 रुपयाला हे चांदीचे शिक्के विकलेले आहेत आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक काय काय मिळालं होतं या बाबतीमध्ये इंटरोगेशनमध्ये आम्हाला माहिती.
सर, डॉग स्क्वॉडची भूमिका कशी राहिली, कशा प्रकारे हा तपास उघडकीस आला?
घटनास्थळावर ठाणे ग्रामीण पोलीसचे डॉग स्क्वॉड आम्ही बोलवलेलो होतो. घटनास्थळावर जो हातोडी पडली होती, ज्या हातोडीने हे मृत्यू झालेले आहे, त्याच्या दांडा हा त्याचा वास दिल्यानंतर त्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी हा भाडेकरू राहत होता त्या रूमपर्यंत डॉग गेलेला होता, त्यांनी त्याचा माग काढलेला होता आणि त्याच्यावरूनच त्याचा जास्त संशय वाटत होता. इतरही काही सपोर्टिंग पुरावे होते, परंतु मुख्यतः डॉगने या बाबतीमध्ये महत्वाची भूमिका बजावली.
या पूर्ण घटनाला फक्त एकच आरोपी होता की याच्यासोबत आणखी कोण मदतनीस होता?
सुरुवातीला आता एकच आरोपी आहे असं दिसतं आहे, परंतु निश्चितपणे कोणाची तरी मदत त्याला झालेली असावी असा आमचा संशय आहे आणि तपासामध्ये अधिकच्या बाबी समोर येतील.